आज आपण Makar Sankranti स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. ते पण अगदी मऊ, खुसखुशीत आणि जास्त काळ टिकणारे. पद्धत खूप सोपी आहे आणि झटपट होते. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Kamini's Food Kitchen चॅनलमध्ये. चला तर मग खास संक्रांतीसाठी तिळगुळाच्या लाडवांची रेसिपी चालू करूया. तिळगुळांचे लाडू हा संक्रांतीचा पारंपरिक पदार्थ आहे, जो खायला खूप पौष्टिक असतो. चला तर मग लाडू बनवायला सुरुवात करूया. ह्या वाटीप्रमाणे मी साहित्य घेतलेलं आहे. वाटीप्रमाणे साहित्य बघूया. 1 वाटी तीळ, 1.5 वाटी गूळ, अर्धी वाटी शेंगदाणे, 2 चमचे तूप आणि वेलची पावडर. 1.5 वाटी गुळाच्या प्रमाणाला 1.5 वाटी तीळ आणि शेंगदाणे मिळून घेतलेले आहेत आपण. बारीक गॅस करून शेंगदाणे भाजून घेऊया सगळ्यात पहिले. अगदी हलक्या हाताने भाजून घ्यायचे. छान खरपूस रंगाचे भाजले शेंगदाणे. आता ते एका भांड्यामध्ये काढायचे आणि थोडा वेळ थंड व्हायला राहू द्यायचे. त्याच कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे. एकदम बारीक गॅस करून हलक्या हाताने परतवून घ्यायचे. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं लागतात. बघा भाजले आता व्यवस्थित. बारीक गॅसवरच भाजायचे म्हणजे छान फुलून येतात. तीळ पण भाजून झालेले आहेत, ते पण एका भांड्यात काढून थंड व्हायला ठेवून देऊ. भाजून घेतलेले शेंगदाण्यांचे आपण साल काढून घेतलेत. भाजलेल्या तिळामधले थोडे तीळ आपण बाजूला काढून ठेवतोय लाडूमध्ये मिक्स करायला. मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर शेंगदाणे वाटून घ्यायचे. अर्धा सेकंदच फिरवायचं. बघा छान जाडसर वाटले गेलेत. आता तीळ पण वाटून घ्यायचे. आता तीळ फिरवून घेऊया. ते पण जास्त बारीक नाही वाटून घ्यायचे. अशा टेक्स्चरमध्ये तीळ वाटले पाहिजेत. आता बारीक गॅसवर कढई ठेवून त्यात गूळ टाकून घ्यायचा. गूळ टाकून झाला की तो परतवून घ्यायचा एकसारखा. गॅस बारीक ठेवून कंटिन्यू चमचा फिरवत राहायचा, म्हणजे गूळ बुडायला लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनिटात गूळ वितळायला चालू होतो. गूळ वितळत असताना त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आणि एकसारखं परतवून घ्यायचं. परतवून झालं की लगेचच वेलची पावडर टाकायची. गुळाच्या पाकाला अगदी एकच उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ मिक्स करून घ्यायचे. त्यासोबतच काढून ठेवलेले अखंड तीळ पण ॲड करून घ्यायचे.
बारीक गॅस करून हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. चमचा एकसारखा फिरवायचा. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तुम्ही लाडू बनवताना ह्याच्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला शेंगदाणे जास्त आवडत नसतील तर तुम्ही तिळाचं प्रमाण वाढवा. मिश्रण छान परतवलंय आणि एकजीव पण झालंय. एका मोठ्या प्लेटमध्ये याला थंड व्हायला काढून घेऊया. हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. थोडंसं कोमट झालं की हाताला तूप लावून ह्याचे मीडियम साईजचे लाडू वळून घ्यायचे. जाडसर वाटलेल्या शेंगदाण्यांमुळे लाडू किती सुरेख दिसत आहे. असेच आपण एक एक करून लाडू वळून घेऊया. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण 30 लाडू होतात जर आपण मध्यम आकाराचे बनवले तर. तयार आहेत आपले तिळगुळाचे लाडू. आता लाडू सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मी केलेले लाडू तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब. परत भेटूया अशाच एका नवीन डिशसोबत. तोपर्यंत बाय.